हे पहा, मी आवळा कंठी करणार आहे. त्यासाठी मी पंधरा अठरा आवळे अर्धा किलो मी घेतले होते. ते फ्रीजरमध्ये तीन दिवस ठेवले होते. ह्या पद्धतीचे ते आवळे झालेले आहेत. आता आपण याला गार पाण्यामध्ये मी टाकणार आहे. पांढरी शुभ्र आवळा कंठी. या पद्धतीने मी हे आवळे आता अर्धा तासासाठी पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. अर्धा तासासाठी ठेवणार आहे. मग आपण याचे कसे फोडी होतात ते बघणार आहे. हे पहा, मी अर्धा तास पाण्यात ठेवले होते आवळे. आता ते काढून घेतले. आता हे आपण पुसून घेणार आहेत. यांना चांगलं कोरडं करणार आहे मी. हे एकदा सगळे चांगले कोरडे झाले की मग आपण याला फोडी करणार आहेत. बघा, नरम होऊन गेले, दिसले का? बघा कसे दाबले जात आहेत, मऊ झाले. आता आपण याच्यात फोडी करणार आहे. न उकळता न वाफ देता आपण पांढऱ्या शुभ्र अशा कॅन्डीज तयार करणार आहोत. चला मग फटाफट आता आपण करून बघू. हे पहा, हे आवळे आता चांगले वाळून गेलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. हे थोडे पाच मिनिटांनी आपण याची फोडी करून घेणार आहे. आता हे छानपैकी सुकून गेलेले आहेत. बघा किती छान मऊ झालेले आहेत. आता याच्या आपण एक एक अशा छान फोडी करून घेणार आहे आणि मग पुढची प्रोसिजर आपण चालू करणार आहे. हे पहा, आपण आता सगळ्या ह्या पद्धतीने मी फोडी करून घेणार आहे. सगळे बिया काढून घेतले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित काढून झाल्यावर सगळ्या या फोडी अशा एक एक मोकळ्या करून घेणार व्यवस्थित.
आता आपल्याला पुढची प्रोसिजर पण करायची आहे. चला तर मग. हे पहा, ह्या अशा पद्धतीच्या मी सगळे फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ही मी साखर घेतलेली आहे. ही साखर अडीचशे ग्रॅम आहे. हे अडीचशे ग्रॅमच्या वर होते थोडे, अडीचशेला अडीचशे ग्रॅम घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी ही साखर पूर्ण तळाला टाकून देते. त्याच्यावरती आपल्याला थोडे आवळे टाकायचे आहेत असे. अशा पद्धतीने मी ही पुन्हा साखर टाकून घेते. पुन्हा हे आवळे असे टाकून घेणार आहे. असे एकावर एक थर टाकत जायचे. एकावर एक असा थर मी करून घेतलेला आहे. आता मी हे थोडं एकजीव करून घेणार असं आणि तीन दिवस मी डब्याचं बंद करून ठेवणार आहे. अशा पद्धतीने मी हे सगळं एकत्र करून घेणार आहे आणि आता याला डब्याचं झाकण मी बंद करणार. तीन दिवस हा डब्बा आपल्याला असाच ठेवायचा, थोडा उघडायचा आहे सकाळी आणि ते मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तीन दिवस मिक्स क केल्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहेत. हे पहा, तीन दिवस झालेत आपल्या ह्या फोडींना पाकात भिजून मी ते पाकातून काढून घेतलेले आहेत. आता ताटामध्ये ठेवते. थोडं आता त्याला ऊन दाखवायचं. एक दोन दिवसात ते आपले कँडीज कोरड्या होतील. बघा, आता आपण पुढची प्रोसिजर पुन्हा करणार आहोत. हे पहा, कोरडे झालेत आपले छानपैकी ट्रॉफी तयार झाली आहे. थोडी पिठी साखर त्याला आपण मिक्स करून देऊ. बघा किती किती कोरडे झाले, खणखण वाजून राहिले आवळ्याची ट्रॉफी. आवळा कँडी ही वर्षभर टिकते. तुम्ही कुठेही गेले सोबत पाकिटात ठेवू शकता. तोंडाला छान चव येते. आवळा कँडी सुंदर झाली. कसा वाटलं तुम्हाला हा माझा व्हिडिओ? तुम्ही कुठून बघतायत कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. खाणं पिणं शेतीवाडी. चला, आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे.